जिल्हा परिषद प्राथमिक शाळा अपशिंगे मिलिटरी, इयत्ता तिसरी, वासाची किंमत. व्हिडिओ निर्मिती शुभांगी पवार.
कुंदापूरजवळच्या वाडीत शिवानी राहायची. 8-9 वर्षाची शिवानी होती भारी चतुर. शाळा, घर, शेत व बाजार येथील मुले माणसे सगळे तिच्यावर खुश असायचे. रविवारीही कुंदापूरचा आठवडी बाजार भरायचा. शेतातील भाजी विकायला शिवानीचे आई बाबा जायचे. सुट्टीमुळे सोबत शिवानीही जायची. शिवानी आई बाबांना हिशोबात मदत करायची आणि अधूनमधून बाजारात चक्कर मारायची. भजी किंवा भेळ खाणे हा तिचा आवडता उद्योग. एका रविवारी अशीच फिरत फिरत ती मिठाईच्या दुकानापाशी आली. मिठाई पाहत ती सहज उभी होती. हलवाई तिच्याकडे पाहत होता. तो गल्ल्यावर उठून शिवानीकडे आला.
ए मुली, चल पैसे काढ.
कसले पैसे?
मगासपासून माझ्या मिठाईचा वास घेतेस त्याचे पैसे.
अहो, पण मिठाईचा वास तर येणारच ना, म्हणून काय त्याचे पैसे द्यायचे?
पैसे दिलेच पाहिजेत.
म्हणून हलवाई ओरडू लागला. हळूहळू बघ्यांची गर्दी जमली.
काय माणूस आहे हा? काय हा माणूस आहे?
आजी.
वासाचे पैसे खोळा दिसतोय.
शिवानीला काहीतरी सुचले.
ठीक आहे, थांबा, मी पैसे घेऊन येते.
असे म्हणून गर्दीतून वाट काढत ती आई बाबांकडे निघाली.
आई, भाजी विकून आलेल्या चिल्लर पैशांची थैली दे ग मला. का ग, काय झालं? कशाला पाहिजे? ती एक गंमत आहे, तू पण चल.
चिल्लर पैशांची पिशवी घेऊन दोघी निघाल्या. मिठाईच्या दुकानापाशी गर्दी तशीच होती. वाट काढत त्या दोघी हलवायापाशी आल्या. हातातली चिल्लरची पिशवी शिवानीने वाजवली. एकदा, दोनदा, तीनदा खुळखुळाचा आवाज आला. गर्दीतले लोक शांत होऊन ऐकत होते.
मिळाले पैसे?
कुठले पैसे कुठे मिळाले?
अहो, मी तुमच्याकडून काय घेतले? मिठाईचा वास, मग त्याची किंमत काय असणार? पैशांचा आवाज, बरोबर की नाही? बरोबर बरोबर.
गर्दीतले लोक म्हणाले, आता हलवायाचा चेहरा पाहण्यासारखा झाला होता. शिवानी मात्र आयतीच पैशाची पिशवी घेऊन आई सोबत निघाली.